कोकणात गेले काही दिवस कोसळणाऱ्या पावसामुळे नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली होती. रत्नागिरी जिल्ह्यातील शेळली नदीत एक तरुण वाहून गेला होता, तर भरजा नदीत वाहून जाणाऱ्या दीपक तांबुटकर पुराच्या पाण्यातून वाहून जाताना झाडाची फांदी हातात सापडली म्हणून ते सुदैवाने वाचले. ही घटना रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड तालुक्यातल्या मौजे पालघर येथे रविवारी सायंकाळी घडली. ग्रामस्थ दीपक शंकर तांबुटकर ग्रामस्थ दीपक हे भारजा नदीच्या पात्रात पडून वाहून जात असताना सुदैवाने झाडाची एक फांदी त्यांना हातात सापडली आणि त्यांचा जीव वाचला. फांदी पकडून झाडावर चढून ते तीन तास थांबले. त्यानंतर गावातील काही धाडसी तरुण बचावासाठी पुढे सरसावले. स्वतःचा जीव धोक्यात घालून गावातील इसमाला वाचवण्यात आलं. नदीतील या तीन तासाच्या थराराचा अनुभव तांबुटकर यांना कसा आला?
आलो खाली, शेवरीची पान पकडली, शेवरीच्या खालून तिकडून त्या साईडनी त्या परत मवतीला पकडलं आणि नंतर मी इकडे आलो, वरती चढलो, त्यातूनच वरती चढलो, डायरेक्टली वरूनच चढलो आणि मग इकडे आलो. पाणी तमान झालं होतं, मग त्याही झाडानं मदत केली, या पण झाडानं केली. डायरेक्टली इथे येऊन मग बसलो. पाणी तमान होतं, हे सगळं बुड आलेलं, पाण्यात होतो अर्धा आणि अर्धा सुका होतो वरती. तरी अडीच पावणे तीन तास होतो. वाटत होत होती, पण देवाचं नाव घेऊन घेऊन मी आपला बिंदास म्हणजे म्हटलं न घाबरता आपण बसूया. सगळे माझे मित्रमंडळी होती, त्यांनाही मी हातबीत करत होतो, ते मला पण बोलत होते. इथूनच मी सुटलो डायरेक्ट खाली.
इथून सुटला.
हा, पाणी काय तिकडे पुरा लागलं होतं ना.
Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.